नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. श्री छगन भुजबळ यांचं नाशिकमधलं भाषण एक मिनिटापूर्वी संपलंय आणि त्या मिनिटाच्या शेवटी आपल्या भाषणातनं तो जो भाव त्यांनी व्यक्त केला त्यातनंच त्यांची पुढची संघर्षाची भूमिका त्यांनी अधोरेखित केली. जसं दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की छगन भुजबळ यांचा स्वभावच जन्मजात आक्रमक आहे आणि म्हणून त्यांचं वय किती आहे, त्यांच्यासमोर आव्हानं काय आहेत, या सगळ्यांचा ते फारसा विचार करणार नाहीत आणि त्यांच्या टार्गेटवरती जे आहेत त्यांना ते प्रति आव्हान देतील. भलेही माझ्या मते त्यांच्यासमोर काँग्रेस हा काय ऑप्शन नाहीये, कदाचित उद्धव ठाकरे यांच्याबद्दल ते विचार करू शकतात, कदाचित भाजपबद्दल ते विचार करू शकतात, पण सध्या तरी त्यांचा जो काही भाव आहे तो आक्रमकाचा आहे, प्रति आक्रमण ते करणार आहेत असं दिसतं आहे. त्यांनी आपल्या भाषणाच्या शेवटी जय भीम जय ज्योती असा नारा दिला, जो राजकीय संकेताचा भाग आहे. म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर ही जशी एक वैचारिक विचारधारा आहे तशीच ती राजकीय विचारधारा अधिक आहे. आणि म्हणूनच भुजबळ यांनी आज जे सांगितलं की कितीही संकट आली, आणि याचा त्यांना अंदाज आहे की जसं त्यांच्या विरोधातल्या ईडीच्या प्रकरणाचा आपण उल्लेख केला होता की छगन भुजबळ हे किती आक्रमक होतील हे त्यांच्या विरोधामध्ये, कारण परवा मी महाराष्ट्र सदन बघितलं, उत्तम पद्धतीनं बांधलंय ते महाराष्ट्र सदन, पण त्या महाराष्ट्र सदनासंदर्भात दिल्लीतल्या जी केस सुरू आहे छगन भुजबळांची ती फक्त ते आता जामिनावरती बाहेर आलेत म्हणून सध्या थांबलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये ईडीची जी कारवाई सुरू आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे मनी ट्रान्झॅक्शनचा भाग आहे. पण तरी छगन भुजबळ यांना ह्या गोष्टीचा अंदाज असल्यामुळंच ते म्हणाले की आपल्यावरती वरवंटा फिरवला जाईल याची तुम्हाला माहिती असायला हवी, तुम्ही माझ्याबरोबर संघर्ष करणार का, आपल्याला पुढे रस्त्यावरती संघर्ष करावा लागेल, माझ्याबरोबर संघर्ष करणार का, समाजाच्या विरोधामध्ये पुढे अनेक संकट येतील, माझ्याबरोबर संघर्ष करणार का. याला लोकांनी जे तिथे त्यांचे कार्यकर्ते होते त्यांनी प्रतिसाद दिला. पण त्यांनी ही गोष्ट हे केलेली नाहीये की ते मुळात पक्ष सोडणार आहेत, आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार आहेत का, आणि आता मंत्रिपद त्यांना नसल्यामुळे ते कुठल्याही संविधानिक पदावरती नाहीयेत. पण आता त्यांच्या सगळ्या भाषणाचा रोख आणि कालपासून ते माध्यमांना जी माहिती देत आहेत त्यातनं एक दिसत आहे की त्यांच्या टार्गेटवरती एक आणि एकटेच अजित पवार. आज त्यांनी हे स्पष्ट केलं की श्री प्रफुल्ल पटेल, श्री सुनील तटकरे आणि काल श्री देवेंद्र फडणवीस या तिघांचाही त्यांना मंत्री करण्याला कोणताही आक्षेप नव्हता. म्हणजे चर्चा काय होती तर भाजपला जे ज्यांच्याबद्दल काही ना काहीतरी प्रश्न आहेत असे मंत्री म्हणून नको आहेत अशी जी चर्चा होती ती त्यांनी एका फटक्यात काल उडवून लावली आणि देवेंद्र फडणवीस यांची तीव्र इच्छा होती असं सांगितलं. आता प्रश्न उरला होता तो मग पक्षांतर्गत कुणी त्यांचे पंख कापले, कोणाला असं वाटलं की छगन भुजबळ हे मंत्री नाही झाले पाहिजे? तर दोन तीन नावं होती. सुनील तटकरे हे स्वतः ओबीसी आहेत, प्रफुल्ल पटेल हे तसे दिल्लीतल्या दरबारी राजकारणात आणि तिथल्या कॉर्पोरेट जगतातलं जे काही धोरण असतं ते सांभाळण्यात जास्त माहीर आहेत, आणि अजित पवार, अशी तीन चार नावं होती. तर त्या तीन चार नावातलं आत्ता त्यांनी झिरो इन केलेलं नाव आहे ते म्हणजे श्री अजित पवार यांचं. आणि म्हणूनच प्रश्न असा उपस्थित झाला आहे की अजित पवारांनी याची पूर्ण कल्पना असून की छगन भुजबळ यांचा स्वभाव काय, कारण अजित पवार आणि छगन भुजबळ हे संघर्षाचे जे आजचे पदर आहेत ते काही नवीन नाही आहेत. अशा अनेक वेळेला बातम्या यायच्या की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सत्तेवरती होती पंधरा वर्ष, तेव्हा वेगवेगळ्या मुद्द्यावरून छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्या दरम्यान संघर्ष झाला. त्या संघर्षामध्ये अगदी जातीवादावरती पण तो काही वेळेला गेला. आणि आता मला दिसतंय की स्वतः छगन भुजबळांना याची पूर्ण कल्पना आहे की आपण ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात करू इच्छितोय त्याच्यामध्ये जात हा घटक येणारच आहे. अजित पवार हे स्वतः कधीही असं म्हटले नाहीत आणि त्यांना खुद्द प्रमाणपत्र कोणी दिलं असेल तर ते भाजपच्या नेते मंडळींनी दिलंय की अजित पवार हे काही जातीवादी नाहीये. जसं राज ठाकरे आपल्या जाहीर भाषणात म्हटले की बाकी काही असो पण अजित पवार हे काही जातीवादी आहेत असं मला वाटत नाही. हा जरी भाग असला तरी छगन भुजबळ यांच्या निमित्ताने ते जे काही संघर्ष वगैरे करतील तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे अजित पवार यांची जात विरुद्ध छगन भुजबळ यांची जात असंच राजकारण होणार आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, पण आहे ही वस्तू. आणि आता ते त्यांच्या एकट्याच्याच टार्गेटवरती अजित पवार असल्यामुळं मधल्या काळातल्या ह्या सगळ्या घडामोडींची पुन्हा एकदा उजळणी करावी लागणार आहे. काय घडामोड आहे तर अजित पवार यांना काय काय आवडलेलं नसावं. एक तर समीर भुजबळ यांना विधान परिषदेची संधी दिल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबई प्रांताचं अध्यक्षपद त्यांनी ज्या तडकाफडकी सोडलं आणि नंतर ते अपक्ष म्हणून निवडणुकीला उभा राहिले, हे खरं तर पक्षप्रमुख म्हणून कोणालाही आवडणार नाही. कारण हे मला नाही वाटत की याचं कन्सल्टेशन झालेलं असेल. छगन भुजबळांनी पुतण्याच्या संदर्भामध्ये तेव्हा एक वाक्य केलं होतं की पुतण्याच्या डीएनए मध्येच बंडखोरी आहे आणि तेव्हाच ही चर्चा झाली होती की त्यांचा हा रोख कुणाकडे आहे. होल हार्टेडली ते अजित पवारांच्या बरोबर आलेत का, तर हो आलेत. त्यांनी शरद पवारांना ज्या पद्धतीनं बांद्रा कुर्ल्यातल्या त्या पहिल्या सभेतनं अंगावरती घेतलं तर ते धाडस स्वतः अजित पवारांना सुद्धा खूप जपून शब्द वापरावे लागली असती, पण ते छगन भुजबळांनी केलं. पण त्यानंतर सुद्धा दोघातला जो सौहार्द आहे तो अनेक पातळीवरती नाही असं दिसलं. पहिली त्याची सुरुवात झाली ती लोकसभा नाशिकची निवडणूक लढण्यासंदर्भात, आणि आज जे छगन भुजबळ सांगतायत ते खरं आहे की छगन भुजबळांना तुम्ही लोकसभेची निवडणूक लढा असं सांगितलं गेलं होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांची उमेदवारी जवळपास महिनाभर जाहीरच झाली नाही.
ते एक फ्रस्ट्रेशन त्यांच्या मनामध्ये होतं. नंतर मग हेमंत गोडसेंनाच ती उमेदवारी मिळाली आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे वरिष्ठ नेते म्हणत होते की तुम्ही निवडणूक लढा. नंतर त्यांची इच्छा होती की ते राज्यसभेवरती जावेत, तेही झालं नाही आणि आता तर थेट त्यांना मंत्रिपदाचं तिकीटच नाकारलंय. आता जर छगन भुजबळ शांत बसले असते तर छगन भुजबळांच्या पुढच्या राजकीय कारकिर्दीवरती मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं असतं. छगन भुजबळ हे जसे आक्रमक स्वभावाचे आहेत तसेच ते सत्ता असताना सत्तेच्या बाहेर राहिलेले नाही आहेत. मला आठवतं की जेव्हा एका वृत्तवाहिनीवरती घडलंय बिघडलंय नावाचं एक प्रहसन यायचं तेव्हा त्याच्यावरून वाद झाला आणि तेलगी प्रकरणामध्ये ज्या भुजबळांचा राजीनामा शरद पवारांनी घेतला नव्हता त्या भुजबळांचा राजीनामा घेतला गेला. पण तेव्हा सुद्धा छगन भुजबळांनी शरद पवारांना हे प्रश्न विचारले होते की जे न्यायालयामध्ये प्रूव्ह झालेलं नाहीये त्याच्यावरून माझा राजीनामा तुम्ही कसा घेतला. आणि मग नंतर छगन भुजबळांचं पुनर्वसन झालं, ते अगदी बांधकाम मंत्री वगैरे होते. तर छगन भुजबळ हे सत्ता असताना सत्तेच्या बाहेर राहिलेले नाही आहेत. आताही अनेक लोकांना वाटतं की वयाच्या ह्या टप्प्यावरती छगन भुजबळांना काय काय द्यायचं राहिलेलं आहे. आता ही गोष्ट वस्तुस्थिती दर्शक आहे. छगन भुजबळ हे सत्ता असताना कायम महत्वाच्या पदावरती राहिलेले आहेत. त्यामुळे आता जर अजित पवार यांनी असा विचार केला असेल की मला ज्या गोष्टी पक्षात हव्या आहेत, एक डिसिप्लिन हवा आहे, पण अजित पवार म्हणजे काही शरद पवार नाही आहेत की शरद पवार हे काय जे काय कृत्य करतात ते कळायलाही बराच काळ जावा लागतो आणि त्याचा भावही कळायला आणि तो समजून घ्यायला संबंधित नेत्यांना वेळ लागतो. अजित पवार तसे नाही, ते धाडकर निर्णय घेतात. जसं आता स्वतःच छगन भुजबळांनी सांगितलं, या सगळ्यांचं म्हणणं होतं की मला मंत्रिपद द्या, पण अजित पवारांनी ऐकलं नाही. ते ऐकलं नाही म्हणजे अजित पवारांना याची पूर्ण कल्पना आहे की अशा पद्धतीनं छगन भुजबळ वागू शकतात आणि ते वागले तरी त्याच्या सगळ्या परिणामांची त्यांनी पूर्वतयारी केलेली आहे. त्यातला पहिला भाग मला दिसला की ते दोन दिवस आलेच नाहीत सभागृहामध्ये. कशाला बोलायचं, जेव्हा सगळं झाल्यानंतर आपण बोलू वगैरे. आणि आता त्यांनी सुनील तटकरेच्या माध्यमातून हा मेसेज दिला की इथून पुढे जर कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेला जोडो मारो वगैरे आंदोलन केलं तर योग्य ती कारवाई करू. आता छगन भुजबळांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली आहे त्याच्यानंतर तर पक्षासमोरच प्रश्न असेल की त्यांच्या विरोधात नेमकी कारवाई काय करायची, तर याची पूर्ण कल्पना अजित पवारांना असणार आहे. तरी सुद्धा त्यांनी हे पाऊल उचललं म्हणजे त्यांना या गोष्टीची जाणीव आहे आणि त्यांना ते करायचंच होतं की छगन भुजबळ यांना बाहेर ठेवायचं होतं, जे त्यांनी ठेवलं. आता खरा संघर्ष सुरू होईल. आता छगन भुजबळ वेगळ्या माध्यमांना वेगळ्या मुलाखती देतील. शरद पवार आणि छगन अजित पवार यांच्या दरम्यान ज्या काही घडामोडी घडल्या त्यातले काही पदार्थ छगन भुजबळ यांना निश्चित माहिती आहेत, तेही महाराष्ट्राला कळतील. आणि मग टप्प्याटप्प्याने हा संघर्ष पुढे वाढत जाईल. फक्त हे बघायचं आहे की तो स्पेसिफाय करण्याच्या दृष्टीनं काही प्रयत्न अजित पवार यांच्या गटाकडनं होतात की नसता झंझट नको, सत्ता आली आहे, चांगले आपल्याला आता नंबर चालले, तर पुढची पाच वर्ष शांतपणे सत्ता सांभाळायच्या ऐवजी हे काय सुरू झालेलं आहे. पण म्हणून तर मी म्हटलं की महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्ण बदललेलं आहे. त्यात आकड्यांना काही महत्व नाही आहे. शरद पवारांकडे किती आकडे आहेत आणि महायुतीकडे किती आकडे आहेत, परसेप्शनचे खेळ हे मारकडवाडी असेल किंवा पुण्यातनं भिडेवाड्यात झालेलं ईव्हीएम विरोधातलं आंदोलन असेल, ते सुरू झालेले आहेत. जसे आज छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याच्या निमित्ताने पुन्हा ते अधोरेखित होतील. त्यामुळे आपलं पूर्ण लक्ष या घडामोडीकडे असेल. पुन्हा तीच विनंती, म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बरेच लोक अर्धवट व्हिडिओ पाहतात आणि त्यातला नेमका भाग महत्वाचा काय, त्याचं कन्क्लुजन आहे ते न न पाहताच मत व्यक्त करतात. त्यातनं त्यांचंही आकलनाच्या अर्थाने काही